रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना प्रभाग क्रमांक 7चा अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ. आज सात प्रभागात उभारताना एक विचार आला की आजपर्यंत कार्यकर्ता बनणं आणि उमेदवार होणं याच्यात खूप मोठा फरक आहे. जनतेचे प्रश्न सोडवताना प्रत्येक गोष्ट लक्षात येते की विकास हा कुठल्या कुठल्या एरियात झालाय हा आजपर्यंत दिसत नाही. प्रभाग क्रमांक 7 मधल्या आज आमच्या महिलांना शौचासाठी रात्रीच्या अंधाराची गरज लागते शौचाला जाण्यासाठी. का तर आमच्या इथं शौचालय नाहीत मुळात. इतकी विद्रूप अवस्था आहे या शौचालयाची आमच्या इथल्या. आज आमच्या प्रभाग क्रमांक 7 मधील कचऱ्याची अवस्था एवढी आहे की अक्षरशः माणूस जाताना त्याला असं तोंडाला रुमाल घातल्याशिवाय जाता येत नाही, एवढी भयानक परिस्थिती आहे. आज आपल्याला त्या सगळ्या गोष्टी बदलायच्या. मी महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेत आज माझं वय 31 आहे. मी वयाच्या 14व्या वर्षापासून संघटनेत कार्यरत आहे, म्हणजे काम करतो आणि धवलदादांच्या मार्गदर्शनाखाली, जनसेवा संघटनेच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गोल्डन बेकरी धवल सेव कॉर्नर येथे आजपर्यंत अन्नधान्याचे कार्यक्रम, मशीन वाटप महिलांसाठी, महिलांसाठी साड्या वाटप, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि चालू आहेत जनसेवा संघटनेच्या माध्यमातून पूर्ण या प्रभाग 7 मध्ये. आणि राहिला प्रश्न तिथल्या मतदारांचा, सर्वांना माहिती आहे इथं काय विकास आजपर्यंत झाला नाही. 5 वर्षांनी फक्त इथं मत मागण्यासाठी येतात आणि 5 वर्ष झाल्यानंतर इथं 5 वर्षांनीच पुढच्या दिसणार तुम्हाला, परत दिसतच नाही इथं. एवढा फक्त इथला हे आहे प्रश्न. माझ्या प्रभाग क्रमांक 7 मधील महिलांना आणि माझ्या आया बहिणी सगळ्यांना एक आव्हान आहे की फक्त आश्वासन देणाऱ्या उमेदवाराला निवडून देऊ नका. जो तुमच्यासाठी काम करल आणि जो अर्ध्या रात्री तुमच्या एका फोनवर उभा राहील त्याच्यासाठी तुम्ही मतदान करा. धन्यवाद.
आपल्या
आणि आपल्यातलाच एक माणूस, मी या झोपडपट्टीतच राहतो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, या प्रभाग क्रमांक 7 मधील जनतेला मी इथंच राहतो आणि मी तुमच्या कामाला 100% येईल याची खात्री देतो. म्हणून मलाच मतदान करा. आमचे चिन्ह आहे घड्याळ. त्यामुळे मी पण प्रभाग 7 मधला आणि तुम्ही पण प्रभाग 7 मधलेच. मला मत म्हणजे विकासाला मत. धन्यवाद.